Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. रस्ता म्हटलं की अपघात होतात. अपघात झाला की अपघातातील जखमींना उचलून उपचारासाठी धावाधाव सुरू होते. एका दुचाकी घेऊन उभ्या असलेल्या ग्रामस्थाला मागून ठोसर देऊन अपघात झाला आणि अपघातातील जखमीला उचलून उपचारासाठी दाखल करणे बाजूला राहिले, पण कार चालकाने कार बाजूला घेण्याचे निमित्त करत चक्क पळ काढला. पळ काढलेल्या कार चालकाला हिट अँड रन कायद्याचा धाक राहिलेला नाही असेच दिसले. जखमी ग्रामस्थाला उचलण्यासाठी आजूबाजूला असलेल्या ग्रामस्थांनी धाव घेतली. हा सर्व प्रकार बेल्हे ग्रामदैवत असलेल्या मुक्ताबाई देवीच्या मंदिरालगत घडल्याचे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. कर्तव्यदक्ष म्हणून ओळख असणारे आळेफाटा पोलीस पळ काढणाऱ्या कार चालकाला पकडून त्याच्यावर हिट अँड रन कायद्याने कारवाई करतील हीच अपेक्षा. Bureau report, AB news network, Belhe.
କଳତ ଏଇଟା ନତଳି ଦେଇ।